Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
ईश्वरपूर प्रभाग क्रमांक 13 महायुतीच्या उमेदवारांच्या घरासमोर करणीचा संशयित प्रकार, परिसरात तणावपूर्ण वातावरण. ईश्वरपूर नगरपालिकेच्या नुकत्याच झालेल्या निवडणुकांचे पडसाद अजूनही शांत झालेले नाहीत. प्रभाग क्रमांक 13मध्ये महायुतीचे उमेदवार मनसूर मोमीन यांच्या घरासमोर अज्ञातांनी करणी सदृश्य साहित्य ठेवून गेले असल्याची माहिती समोर आल्यानंतर परिसरात एकच खळबळ उडाली आहे. स्थानिक नागरिकांनी सकाळी हा प्रकार पाहताच घरासमोर मोठी गर्दी झाली. काही क्षणातच घटनास्थळ चर्चेचे केंद्र बनले. नागरिकांमध्ये भीती, संभ्रम आणि विविध अटकळी सुरू झाल्या. सदर साहित्य कोणत्या दिशेने ठेवण्यात आले, हा कुणाचा दबाव आणण्याचा प्रयत्न की निवडणुकीनंतर निर्माण झालेल्या मतभेदांशी संबंधित काही भानगड, या प्रश्नांची स्पष्ट उत्तरे अद्याप मिळालेली नाहीत. सूत्रांच्या मते घटनेची माहिती प्रशासनाला देण्यात आली असून तपास यंत्रणांनी परिस्थितीची नोंद घेऊन चौकशी सुरू केली आहे. निवडणुकीनंतर शांतता निर्माण होण्याऐवजी अशा प्रकारांनी प्रभागात तणावाचे सावट पुन्हा एकदा जाणवू लागले आहे.